नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये आज आपण गटारी अमावस्या स्पेशल मस्त मटणाचं कालवण बघणार आहोत. तर एकदम असं झणझणीत चमचमीत एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीमध्ये. चला तर रेसिपीला अधिक वेळ न लावता सुरुवात करू. इथं मी पाचशे ग्रॅम म्हणजे अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. मटण स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं. यावर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा बारीक मीठ आणि पाव चमचा हिंग टाकायचा आहे. हे सर्व टाकल्यानंतर मटणाला छान असं चोळून घ्यायचं आणि मटण आपल्याला दहा ते पंधरा मिनटं किंवा अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवायचं आहे बाजूला. तोपर्यंत आपण बाकीची सर्व काही तयारी करून घेऊ. इथं मी अर्धा इंच आलं आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये टाकून चांगल्या ठेचून घेतल्या. एक चमचाभर आपल्याला आलं लसणाची पेस्ट करायची आहे अशा प्रकारे. त्यानंतर आता एका शेगडीवरती आपल्याला कुकर ठेवायचा आहे. तर मटणची भाजी मी कुकरमध्येच करणार आहे. कुकरमध्ये सुरुवातीला आपल्याला तेल टाकायचं आहे. तर इथं मी दोन तीन चमचे अंदाजे तेल टाकलं. तेल थोडंसं हलकं फुलकं गरम असताना यामध्ये एक मिडियम आकाराचा कांदा बारीक कापून घ्यायचा, तोही टाकायचा. कांदा हलकासा गुलाबी रंगावर येईपर्यंत छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची, ती पण तेलामध्ये कांद्यामध्ये छान अशी मस्त परतून घ्यायची. त्यानंतर यामध्ये मॅरिनेट केलेलं मटण आपल्याला टाकायचं आहे. हे सर्व काही टाकल्यानंतर चांगलं परतवून घ्यायचं. एक पाच मिनटं मटणाला जे पाणी सुटलेलं असतं ना ते आटेपर्यंत हाय फ्लेमवरती परतायचं. त्यानंतर यामध्ये आपल्याला मटण बुडेल इतकं पाणी टाकायचं आहे. खूप जास्त पाणी टाकायचं नाही, नाहीतर ते शिट्टूतून बाहेर येईल. आता हे सर्व काही आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे कुकरला. कुकरला झाकण लावून आपल्याला याच्यात तीन किंवा चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहे, म्हणजे आपलं मटण आहे ना छान मस्त शिजेल. यानंतर शेगडीवरती पुन्हा एक तवा ठेवायचा आहे. तव्यावरती थोडंसं तेल टाकायचं आणि दोन मीडियम आकाराचे कांदे मी उभे कापून घेतले. कांदा इथे आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे, थोडासा जास्तच भाजायचा. तर थोडासा अजून आपल्याला हा कांदा आहे ना भाजून घ्यायचा आहे. तर कांदा भाजत असतानाच यामध्ये आपल्याला मध्यभागी आलं आणि लसूण टाकायचं आहे. तर सुरुवातीला पण आपण अर्धा इंच आलं आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकल्या. पुन्हा आपल्याला यामध्ये अर्धा इंच आलं आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहे आणि त्या पण कांद्यासोबत आहे ना छान अशा भाजून घ्यायच्या. आता हा सर्व काही वाटणाचा मसाला आपण तयार करत आहोत. तर एकदम झटपट हा वाटणाचा मसाला तयार होतो. यानंतर ह्याच तव्यावरती एक वाटी किसलेलं खोबरं पण भाजून घ्यायचं. खोबरं भाजायला आपल्याला तेल टाकायचं नाहीये. तेल न टाकताच आपल्याला खोबरं असं ब्राऊन रंगावरती भाजून घ्यायचं आहे आणि काढून घ्यायचं. त्याच तव्यावरती आता इथे मी दोन मोठे चमचे पांढरे तीळ आणि एक चमचा खसखस घातली आहे. खसखस आणि तीळ पण आपल्याला हलकं फुलकं भाजून घ्यायचं आहे, खूप जास्त भाजायचं नाही.
मंद आचेवरतीच ह्या वस्तू भाजून घ्यायच्या. त्यानंतर त्या पण आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायच्या आहे. तर हे सर्व काही भाजलेले पदार्थ आहे ना पूर्णपणे थंड होऊ द्यायचे. यामध्ये मी कोथिंबीर पण घेतलेली आहे. आणि आता हे सर्व काही आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पाणी टाकून एकदम याची बारीक पेस्ट तयार करायची आहे. वाटण तयार करायचं आहे मटणाच्या भाजीचं. अशा प्रकारे हे सर्व काही मी आता वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता इथे मी शेगडीवरती एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये पुन्हा दोन तीन चमचे तेल टाकायचं आणि आपण जे वाटण वाटलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये ते वाटण टाकायचं. वाटण तेल सुटेपर्यंत तेलामध्ये छान मस्त परतून घ्यायचं आहे. जवळपास पाच ते सात मिनटं हे वाटण आपल्याला छान परतायचं आहे. वाटणाला तेल सुटलं की मग यामध्ये आपण मसाले ॲड करू. तर अशा प्रकारे पाच ते सात मिनटं हे वाटण मी छान तेलात परतवून घेतलं. आता या वाटणामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करायचे. तर इथं मी पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर आणि दोन चमचे माझा घरगुती काळा मसाला टाकते. आज मी मटणाच्या भाजीची रेसिपी माझ्या किचनमध्ये नाही करत आहे, वरती टेरेसवरती करते, त्यामुळे तुम्हाला आजूबाजूचा परिसर थोडासा वेगळा वाटेल. आता या वाटणामध्ये मी सर्व मसाले टाकले आणि वाटणामध्ये मसाले टाकल्यानंतर पुन्हा ते एक दीड मिनटं छान परतवून घ्यायचे. त्यानंतर आता आपण कुकरमध्ये भाजी शिजवली होती तीन चार शिट्ट्या करून, तर भाजी पण शिजली की नाही बघू. कुकर थंड झालेला होता, तर एखादा मटणचा पीस आहे ना तोडून बघायचा अशा प्रकारे. तर हे बघा लगेच तुटला जातोय, याचा अर्थ आपली मटणाची भाजी ना इथे शिजलेली आहे. आता हा पिवळा स्टॉक आपण भाजीचा जो असतो ना तो पण इथे वाटणामध्ये टाकायचा आणि सर्व काही भाजी यामध्ये टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आता आपल्याला पाणी टाकायचं आहे, तर जशी तुम्हाला भाजी पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी ॲड करा. इथे मी थोडंसं अजून पाणी टाकलं आणि भाजीची ग्रेव्ही तुम्ही इथे बघू शकता. तर मटणची भाजी खूप जास्त घट्ट नसते, अशी पातळच असते. आता या भाजीमध्ये आपल्याला अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण आधी पण आपण यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आणि बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा पाच सात मिनटं आपल्याला भाजी ना छान मंद आचेवरती शिजू द्यायची आहे, म्हणजे मटणाचा अर्क भाजीमध्ये छानपैकी मस्त उतरतो. तर हे बघा एकदम अशी आपली झणझणीत तरीदार भाजी इथे मटणची झालेली आहे. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. परत अशाच नवनवीन व्हिडिओसह पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.